इंद्रायणीचं पसायदान. चोवीस एप्रिल - नितळ आणि निर्मळ. लेखक डॉक्टर संतोष मोतीरामजी मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. आज आपण जलसंपत्ती दिवस साजरा करतोय. आपली जलसंपदा ही खऱ्या अर्थाने जीवनसंपदा आहे. आपल्या जीवन सौंदर्याचं पालनपोषण ही जलसंपदा तिच्या नितांत सौंदर्यातून अविरत करत असते. वाह अशी उत्स्फूर्त दाद देत राहावी असा निरंतर प्रवाह हे या जलसंपदेचं भावसौंदर्य आहे. नितळ पारदर्शित्व आणि निर्मळ परावर्तित्व हे या जलसंपदेचे रूपसौंदर्य आहे. म्हणूनच निळं आकाश या जलसंपदेत नेहमीच डोकावत असतं आणि स्वतःचं साजरं प्रतिबिंब पाहून सुखावत असतं. रात्रीच्या चंदेरी अंधारालाही या जलसंपदेत डूब घेण्याचा मोह आवरत नसतो. प्रकाशाची आणि अंधाराची किरणंही जलसंपदेच्या प्रेमात पडतात आणि स्वतःच्या अपरिवर्तनाची हौस भागवून घेतात. ही जलसंपदा म्हणजे अनंत जैविकांचं आणि अजैविकांचं एकात्म आत्मीय घर आहे. ह्या आत्मीयतेमुळे अजैविकही जैविकांचं गाणं गायला लागतात. जैविकही आपला आत्मा अजैविकात पेरून टाकतात. त्यामुळं जैविक आणि अजैविकांमध्ये परस्पर ओलाव्याचे अकृत्रिम भावबंध सहजतेने निर्माण होतात. ह्या ओलाव्यामुळंच चैतन्याला शाश्वताचा आत्मा लाभतो. हा आत्मा जीवनाच्या जिवंत भाषेतून अभिव्यक्त होत असतो. ही भाषा असते हळुवार लहरींची, ध्यानस्थ जलाशयाच्या मौनाची, उथळ पाण्याच्या निरागस खळखळाटाची आणि अथांग सागराच्या अपार गाजाची. ही भाषा असते जलसंपदेच्या ध्वनी सौंदर्याच्या, गीत सौंदर्याच्या, संगीत सौंदर्याच्या अथक रियाजाची. प्रवाह, जलाशय, जलधी, जलनिधी, जलद्रव्य, जलचर, जलजीव, जलविहार, जलनिवास, जलक्रीडा, जलरूह, जलयंत्र, जलयान, जलमार्ग, जलांजली, जलतरंग, जलसमाधी, जलप्रतिबिंब, जलमंदिर, जलतरण, जलसुगंध, जलदर्शन ह्या जलसंपदेच्या बहुरंगी व बहुढंगी आविष्कृतींमधलं जलतत्व अधिक सुखावत असतं.
आपणही ह्या जलसंपदेचा अविभाज्य भाग आहोत. आपल्या डोळ्यातले अश्रू, शरीरातले सगळे रस, स्राव, रक्त, प्रजनन तत्व आणि ह्या सगळ्यांमधलं जीवद्रव्य ही आपल्या जलसंपदेची धुंद अभिव्यक्ती होय. या जलसंपदेला जीवनतत्व, जीवनसत्व आणि जीवनसत्व पुरवणारं आपल्या आईचं दूध ही तर आपली मातृजलसंपदा होय. ही जलसंपदा आहे म्हणून आपला जन्म शाश्वत आणि मंगल आहे आणि मृत्यूही तेवढाच शाश्वत आणि पवित्र आहे. शाश्वताचा अभिजात सुगंध जपणारी ही आपली जलसंपदा दुखरी होणार नाही, प्रदूषणानं जखमी होणार नाही, यासाठी आपण तिला जपले पाहिजे. ही जलसंपदा म्हणजे आपल्यातलं पाणी होय. हे आपलं पाणी आपण जोखलं पाहिजे, राखलं पाहिजे आणि चाखलं पाहिजे. ही जलसंपदा आपल्याला अधिक पाणीदार करते. पाण्यासारखा दुसरा धर्म नाही, पाण्यासारखे दुसरे स्वगत नाही, पाण्यासारखं दुसरं काहीही नाही. पाण्यासारखं केवळ पाणीच आहे. आपल्या डोळ्यातल्या अश्रू ह्या सगळ्या जलसंपदेचा सारांश आहे.